नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दर्पण दिनानिमित्त अर्धापूर शहरामध्ये साई कॉम्प्युटर यांच्या वतीने व एज्युविजन प्री प्रायमरी स्कूल अर्धापूर यांच्या वतीने अर्धापूर शहरातील व तालुक्यातील पत्रकारांना वही व पेन देऊन दर्पण दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पत्रकार छगन इंगळे, ॲडव्होकेट गौरव सरोदे, वैभव माटे, आनंद मोरे, मनोज मनपूर्वे, शेख सर आदी पत्रकार उपस्थित होते. या ठिकाणी सर्व पत्रकार बांधवांना शुभेच्छा देऊन मान सन्मान करण्यात आला. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती.